हॅलो मित्रमैत्रिणींनो, आज आपण 6 चंद्र नमस्कारचे राऊंड करणार आहोत. सुरुवात आपण वॉर्मअप, त्यानंतर 6 चंद्रनमस्कार आणि शेवट कूल डाऊन करणार आहोत. तर हे चंद्रनमस्कार तुम्हाला side Belly fat आणि इनर थाय, आउटर थाय म्हणजे मांडीची चरबी कमी करायला मदत करतील, तसेच मसल स्ट्रॉंग करतील. चला तर मग स्टार्ट करूयात आपण वॉर्मअपपासून. आपण प्रत्येक वॉर्मअपचे 10-10 काउंट करणार आहोत आणि सुरुवात करूयात आपण नेक रोटेशनपासून. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite direction. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यानंतर नेक अप अँड डाऊन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यानंतर नेक साईड. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. नंतर लॅटरल ट्विस्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यानंतर शोल्डर रोटेशन बॅक साईडने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. फ्रंट साईडने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यानंतर लॅटरल ट्विस्ट. 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Side bend. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यानंतर कमरेचे रोटेशन 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अपोजिट 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यानंतर नी रोटेशन 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अपोजिट 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यानंतर लेग रेजेस करणार आहोत. यावर कमरेवरती पण हात ठेवू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यानंतर बॅक साईडला किक करू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यानंतर आपण राईट साईडला उभं राहणार आहोत आणि चंद्रनमस्कार स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. आता सेकंड राऊंड करणार आहोत आपण लेफ्ट साईडने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 आणि 18. हे झाले बिगिनर राऊंड. यानंतर आपण मॉडरेट राऊंड करणार आहोत. यामध्ये आपण प्रत्येक स्टेप थोडी जास्त होल्ड करणार आहोत आणि स्ट्रेच करणार आहोत. तर पहिला राऊंड मॉडरेट राऊंडचा स्टार्ट करूयात राईट साईडनं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. मॉडरेट दुसरा राऊंड लेफ्ट साईडनं करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. हे झाले मॉडरेटचे 2 राऊंड. यानंतर आपण ॲडव्हान्सचा फर्स्ट राऊंड राईट साईडनं करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. यामध्ये आपण गुडघा खाली टेकवणार नाही आहोत आणि पाठीमागं स्ट्रेच करणार आहोत आणि बॅलन्स करण्याचा प्रयत्न करणार आहोत. 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. तर हे आपले 6 राऊंड चंद्रनमस्कारचे झालेले आहेत. यानंतर आपण कूल डाऊन म्हणजे स्ट्रेचिंग शेवटचे 5 मिनिट करणार आहोत. तर स्टार्ट करूयात आपण नेकपासून. नेक स्ट्रेच करण्याचे साईडला 10 काउंट. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite side. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. फ्रंटला स्ट्रेच करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10. तर बॅकला स्ट्रेच करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
9, 10. शोल्डरला स्ट्रेच करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite side. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Tricep stretch. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite side. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यानंतर साईड स्ट्रेच होल्ड करून ठेवणार आहोत. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite side. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. त्यानंतर आपण सपोर्ट घेऊ शकता आणि लेग बॅकला स्ट्रेच करणार आहोत. जेवढं शक्य तेवढं ताणणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अपोजिट साईडला मांडीचा पुढचा भागाला ताण जाणवला पाहिजे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. त्यानंतर आपण फ्रंटला स्ट्रेच करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अपोजिट साईड बॅलन्सची गरज असते याच्यामध्ये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. यानंतर आपण होल बॉडी स्ट्रेच करणार आहोत. खोल श्वास घेऊन फुल बॉडी स्ट्रेच, वरती ताणणार आहोत जेवढं शक्य आहे तेवढं. आणि thank you. तर आपले हे 6 चंद्रनमस्कारचे राऊंड फिनिश झालेले आहेत. तर तुम्ही हे आठवड्यातून एक वेळा ॲड करू शकता. चंद्रनमस्कार हा व्यायाम असा आहे ज्यामध्ये स्ट्रेंथ पण होतं आणि स्ट्रेचिंग दोन्ही पण व्यायाम प्रकार याच्यामध्ये इन्क्लूड होतात. यामध्ये स्पेसिफिकली साईडचं बेली फॅट तसंच मांडीच्या आतला आणि बाहेरच्या भागाचं फॅट कमी व्हायला तसंच तिथली मसल स्ट्रॉंग करायला पण ते मदत करतात. तर तुम्ही आठवड्यातून 1 ते 2 दिवस नक्कीच हे ॲड करू शकता. तर thank you and have a nice day.